नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा लावायचा का नाही लावायचा? लावायचा असेल तर हात वर करा. हे बहिणीवर दाखवले प्रेम, भाऊ अनेक आहे. आणि खेड तालुक्यामध्ये तर आता आपल्याला माहिती आहे, जमिनीचा पैसा आल्यापासून बहीण भावाचं नातं कसं झालं. काही बहिणीचं आणि भावांचं किती विद्युत आले आपण सगळे पाहतो. पण महाराष्ट्रामध्ये असा एक भाऊ जन्माला आला, तुमच्याकडे कसल्याही प्रकारची अपेक्षा नाही, तरी तुमच्या पदरामध्ये 1,500 रुपये घालण्याचं काम या निमित्ताने केलं. आज थोडी लोक काही सांगत असतील, पण परवा जयंत पाटील या ठिकाणी आले आणि जयंत पाटलांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आणखी वाढ करू. आणि देणारे पाहिले ना आम्ही, तुम्ही सत्तेमध्ये होता, एक रुपया तालुक्याच्या विकासाकरता तुम्हाला देता आला नाही. कशाला पोकळ गप्पा करताय? ज्याला दिलंय तो माणूस त्या ठिकाणी बसलाय. तात्या प्रत्यक्षपणानं पैसे आले. आज अनेक लोक सांगतात का दिवाळीतच भेटलाय, बिलकुल नाही. तुम्हाला माहिती आहे दादाचा स्वभाव, शब्द दिला की त्या शब्दाप्रमाणे वागणारे दादा आहे. माझी सगळी तालुक्याला जनतेला विनंती राहणार आहे, उद्याच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कदाचित निवडणूक होतील, दादा त्याबद्दल बोलतील.
जनतेच्या मनातला उमेदवार आम्ही देणार आहे. तो उमेदवार देत असताना त्याची खूण असेल घड्याळ, ते घड्याळाचं बटन दाबायचं आहे. ते बटन दाबल्यानंतर आपल्याला पुढेही 5 वर्ष, तुम्हाला माहिती आहे महिलांनो, 5 वर्षात मी हिशोब केला तुमच्या प्रत्येकाच्या घरी किती जाणार मदत होणार आहे. 5 वर्षात 90,000 रुपये हे तुमच्या घरी जाणार. तुमच्या करता, माझ्या माय माऊली करता, माझ्या बहिणी करता, माझ्या मुली करता. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या करता हे तर काम माझा अंदाज आहे, मी बजेटमध्ये तरतूद करत असताना मोठी तरतूद केली. आता 1.25 कोटी महिलांच्या पर्यंत पोहोचलोय, परंतु कदाचित ते 2 कोटी महिलांच्या पर्यंत पोहोचेल. माझी लाडकी बहीण योजना ही आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. पुन्हा आपल्याला महायुतीचं सरकार आणायचं आहे. याकरता आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे, तर आपलं सगळ्या योजना पुढे नेता येतील. माझे शेतकरी सांगायचे, अहो दादा विजेचं कनेक्शन तोडलं, आता काय करायचंय, ते लाईनमन ऐकत नाही, पैसे भरले, पैसे भरा म्हणतो. तेही तुम्हाला आता 3 वाजता, 5 वाजता, 7:30 वाजता आता इथून पुढं विजेचं बिल भरायचं नाही, मोफत.
आणि मागचं विजेचं बिल द्यायचं नाही. मी काय करायचं ते करतो, माझ्यावर विश्वास ठेवा. फक्त माझ्या महायुतीच्या विचारांचे लोक निवडून द्या. मी ते पुढचे मागचे ना ते पण सगळं स्वच्छ करून टाकतो, सगळं क्लिअर करून टाकतो. त्या संदर्भामध्ये आपलं आता तुम्ही दिवसा वीज वापरा, सोलरची वीज आम्ही देतोय. पंगत कशी बसती जेवणाला लग्नामध्ये, वाढत्या ओळखीचा असला की मजा येते ना, जरा जास्त मिळतं, पैसे तेलकं मिळतं. तसं मी वाढायला बसलेलो होतो आहे. 288 मतदारसंघात वाढत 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 जात असताना खेड rajgurunagar आलं की तिथं जास्त टाकलं मी. हे 4250 कोटी आहे. हे झाकून राहत नाही. त्याच्यातनं तुमचे रस्ते, तुमच्या भागातला विकास, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, हे त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारे धरणं जी झाली त्याच्यामध्ये दिलीप मोहितेंचा आणि दिलीप वळसे पाटलाचा एका धरणाच्या बद्दलचा वाद होता. तो वाद कळमोडी धरण, तो वाद आम्ही बसलो, दिलीपरावनं म्हणलं होता त्यांनाही मिळालं पाहिजे, तुम्हालाही मिळालं पाहिजे. आम्ही तिघांनी बसून वाद मिटवला की नाही? वाद मिटवला. चर्चेतनं मार्ग निघतो ना बाबा, काळजी काय करतात? आदिवासींना आपण 2 योजना दिल्या. आता मला आदिवासीचं शिष्टमंडळ आमच्या अरुण पुढे बसलाय, अरुण चांभारेंनी मिळून केलं, माझ्याशी त्यांचा संपर्क करून दिला. त्यांनी सांगितलं की आमदारांची आमची इच्छा आहे की आमच्या आदिवासींना घरकुलं मिळाली पाहिजे. मी द्यायला तयार आहे ना, तुम्ही काय काळजी करताय? यंदा केंद्र सरकारने 3 कोटी घरकुलं देशात द्यायचं ठरवलं. त्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये आपण जास्त आणू आणि त्याच्यातनं आपल्या भागामध्ये आपण आणू. तेवढी धमक आणि तेवढी ताकद आमच्यात आहे ना. आम्ही 30 वर्ष काम करत आलो, 35 वर्ष झाली आम्हाला सकाळी लवकर उठून विकास कामं करण्याची सवय. या गोष्टीचा विचार हे देखील आपण सगळ्यांनी केला पाहिजे. माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, आळंदी आपल्याच भागामध्ये हे आध्यात्मिक केंद्र असल्यामुळं माझा वारकरी समाज या बांधवांच्या करता बजेटमध्ये आम्ही अनेक घोषणा केलेल्या आहेत. परवाच मी आळंदीला एक धर्मशाळेचं उद्घाटन करण्याच्या करता दिलीप मोहिते आणि आम्ही गेलो होतो. डी भोसले पण तिथं होते. अतिशय चांगल्या प्रकारे त्याही भागामध्ये आम्ही सोयी करून देतोय. प्रतिदिंडीला 20,000 रुपये आम्ही त्यावेळेस दिलेले आहेत आणि इथून पण तीर्थक्षेत्रामध्ये देखील अधिक देण्याचा आपल्या राज्य सरकारचा प्रयत्न आहे. मी सांगतोय ते करा. पुढच्या वेळेस बाकीचं तू काय जे सांगितलं तुझ्या मनात जे आहे ते करण्याची जबाबदारी माझी.
हे मी प्रांताध्यक्षांच्या साक्षीने सांगतो. पण आपसामध्ये वाद घालू नका, अंतर पडून देऊ नका, खोटं नाटं सांगितलं तर विश्वास ठेवू नका. आता जरा माझ्यावर विश्वास ठेवा, मी खोटं सांगणार नाही, मी कडक आहे, परंतु शब्दाचा पक्का आहे. हा अजितदादाचा वादा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
बरोबर विश्वासाचे.